नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 2 जून 2024. मित्रांनो, पुढील 2 ते 3 तासामध्ये दुपारी 2 नंतर मित्रांनो राज्यामध्ये 15 जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. आज राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा. तर मित्रांनो, या ठिकाणी आज दुपारनंतर राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भामध्ये या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मित्रांनो 4 वाजल्याच्या नंतर या ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परंतु मित्रांनो, आज विदर्भामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर हा अधिक असणार आहे. तसेच या ठिकाणी आपण मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो परभणी, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. जसं की स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, लातूर, औसा या भागामध्ये आपल्याला जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच केज, बीड, धाराशिव, तुळजापूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला दुपारनंतर मित्रांनो पाहायला मिळत आहे. मित्रांनो, बीड, माजलगाव, परळी, केज या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच सोलापूर, तुळजापूर, बार्शी या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये देखील आज आपल्याला दुपारनंतर मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. जेजुरी, दौंड, बारामती, वडूज, विटा, सातारा या भागामध्ये आपल्याला मित्रांनो हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर दुपारी 4 नंतर मित्रांनो पाहायला मिळतो. तसेच रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो नाशिक, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु या ठिकाणी पावसाचा जोर हा कमी प्रमाणात असणार आहे. संपूर्ण राज्याचा जर मित्रांनो आज एकंदरीत विचार केला तर आज आपल्याला छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, चंद्रपूर, सोलापूर तसेच या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये मित्रांनो 15 ते 20 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी दुपारनंतर जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मित्रांनो, मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर हा अधिक आज आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो 3 जून पासून महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्याची देखील अपडेट घेऊन येणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून, कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते ठिकाण आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्या ठिकाणी सुद्धा कधी पावसाची शक्यता असणार आहे आपण रिप्लायमध्ये सांगत असतो, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.